आज दीक्षाभूमीवर 1 जुलैला आम्ही जमलेलो आहोत दीक्षाभूमीवरती. तर यांचं म्हणणं काय आहे, सांगा जरा, काय म्हणता? कुठून आले तुम्ही?
DCB गाडी बोलावून हे पहिले बुजवायचं आहे. हे लोक रात्रीचे कामं चालू करते, दिवसानं बंद ठेवते.
अच्छा.
हा, ते आताच्या आताच बुजवले पाहिजे. एक गाडी बोलावू आपण, पैसे देऊ त्या लोकांना आणि हे करू. सर्व लोक पैसे द्यायला तयार आहे अशा ठिकाणी.
लोक तयार आहेत. आताच्या आताच काम.
तुमचं काय म्हणणं आहे साहेब? बोला साहेब तुम्ही.
मी भोजराज तुकाराम सवे, गोधनीला राहतो.
हां.
आज इथे चलो दीक्षाभूमी अभियानच्या अंतर्गत हा जनसलाभ इथे उमळलेला आहे. आज इथे पार्किंगच्या नावाने इथे कंस्ट्रक्शन चालू आहे. ते कंस्ट्रक्शन बंद करून सनेनी आज हे कंस्ट्रक्शन कसं बंद करता येईल याच्यासाठी आम जनतेने इथल्या लोकांचा सल्ला पाहून सनेनी आज इथल्या कामगार लोकांना हकलून त्यांचं साहित्य जप्त करून सनेनी आज यांना हकलून लावलेलं आहे. आणि भविष्यामध्ये काम जर चालल किंवा चालू करण्याचा प्रयत्न कराल तर त्याला या नागपूरचे वासीच नाही तर भारत देशातल्या कोणाकोणातून लोक येऊन सनेनी या बांधकामाला रोखण्याचा प्रयत्न करेल आणि विरोध करेल आणि हे बांधकाम होऊ देणार नाही. हेच मी भारतवासियांना आणि बौद्ध बांधवांना विनंती करतो की आजपर्यंत आपण जे बी झालं ते गलती झाली समजा, याच्यानंतर इथल्या दीक्षाभूमीच्या जमिनीवर कोणतीच बांधकामाची प्रक्रिया होऊ देऊ नये, एवढीच मी आशा आणि विनंती ठेवतो. जय भीम.
ठीक आहे, जय भीम.